खरोखर हा आजचा आमचा खूप आनंदाचा दिवस आहे. आम्ही जे वर्षभर वाट बघत असतो, आमच्यासोबत जे लहान बालगोपाल जे खानदेशच्या राजावर प्रेम करणारे, खूप आणि खूप जीवाच्या पार प्रेम करणारे असे आमच्या माग आपल्या गणपती बाप्पाचा आज पाद्यपूजन झालेलं आहे. खरोखर खूप आनंदाचा सोहळा आहे आमचा. आणि दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीही आम्ही भुसावळ तालुका नाही तर जळगाव जिल्ह्यातल्या भाविकांना एवढं सुरेख आणि छान डेकोरेशन आम्ही सादर केलेलं आहे. आणि खरोखर मी नेहमी सांगत असतो, पुण्या पुणे व मुंबईचे जे डेकोरेशन आहे त्यापेक्षा हटके आपण भुसावळ तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये आपण लोकांना हे स- इथे देखावा सादर करतो व अपेक्षा करतो यावर्षी पण सर्व लोकांना आपल्या खानदेशच्या राजाच्या यावर्षी पण आपल्या खानदेशच्या राजाने आनंदाने थाटामाटात येणार आहे व येत्या सत्तावीस तारीखला पण आपण खूप छानसं असंच मुखदर्शन इथे मातृ मंडळामध्ये करणार आहे. तरी सर्व भाविकांना विनंती करतो की सर्वांनी आव आवर्जून इथे भेट.